मित्रांनो, सावध व्हा, कारण दोन एप्रिल दोन हजार पंचवीस पासून शेअर मार्केटमध्ये आणखी एक असं वादळ येऊ शकतं ज्याची लाट आपल्या इन्व्हेस्टमेंट पर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. डोनाल्ड ट्रम्प यांचं Reciprocal Tariff धोरण सध्या जगभर चर्चेत आहे. दोन एप्रिल दोन हजार पंचवीस पासून अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प भारतासह अनेक देशांवर हे टॅरिफ लावणार आहेत आणि याचा थेट परिणाम आपल्या भारतीय शेअर मार्केटवर होणार आहे. फार्मा, ज्वेलरी, मेटल्स, इलेक्ट्रॉनिक्स आणि आणखी कोणकोणते सेक्टर्स धोक्यात आहेत, तुमचे शेअर सुरक्षित आहेत की नाहीत, हे सगळं आज आपण सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही Paisapaniला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण समजून घेऊयात की Reciprocal Tariff नक्की आहे तरी काय. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर हा आहे एक टिट फॉर टॅटचा खेळ. म्हणजे जर भारताने अमेरिकेतून येणाऱ्या मालावर शंभर टक्के कर लावला तर अमेरिकाही भारतातून येणाऱ्या मालावर तेवढाच कर लादणार. डोनाल्ड ट्रम्प यांचं म्हणणं आहे की अमेरिकेच्या आयातीवर इतर देश जास्त कर लावतात, पण आम्ही कमी कर आकारतो. ही अन्यायाची गोष्ट आता संपणार आहे आणि म्हणूनच ते दोन एप्रिल पासून हे धोरण लागू करण्याच्या तयारीत आहेत. याचा परिणाम भारतासारख्या देशांवर होणार आहे, कारण आपला बराचसा व्यवसाय विशेषतः pharma, gems and jewellery, electronics, metal आणि I T American मार्केटशी जोडलेला आहे. चला तर मग एका एका सेक्टरवर याचा काय परिणाम होणार आहे ते पाहूया. सुरुवात करूया फार्मा सेक्टर पासून. भारत हा जगातील जेनेरिक औषधांचा सर्वात मोठा निर्यातदार देश आहे आणि अमेरिका आपला सर्वात मोठा ग्राहक आहे. पण आता ट्रम्प यांच्या टॅरिफमुळे या सेक्टरमध्ये खळबळ उडाली. सध्या अमेरिका आपल्या औषधांच्या आयातीवर शून्य शुल्क लावते, पण भारत मात्र अमेरिकेतून येणाऱ्या औषधांवर सुमारे दहा टक्के शुल्क आकारतो. जर Reciprocal Tariff लागू झाला तर अमेरिकाही आपल्या औषधांवर दहा टक्के कर लादू शकते. हे ऐकून तुम्हालाही धक्का बसला असेल, पण भारतीय फार्मा कंपन्या अमेरिकेत पाच ते वीस टक्के कमी मार्जिनवर काम करतात. कर वाढला तर त्यांचा नफा आणखीनच कमी होणार. काही कंपन्यांना कमी प्रॉफिटची उत्पादनं मार्केटमधून काढावी लागतील. तज्ज्ञांचं म्हणणं आहे की doctor Reddy's, Divi's labs, Sun Pharma, Cipla आणि ल्युपिन या कंपन्यांना याचा मोठा फटका बसू शकतो. या कंपन्यांचा अमेरिकन मार्केटमधला वाटा जबरदस्त आहे. म्हणूनच जर तुम्ही फार्मा सेक्टरमध्ये गुंतवणूक केली असेल तर या शेअर्सवर डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवा. आता पाहूया जेम्स अँड ज्वेलरी सेक्टर. भारताची शान. आपण रत्ने आणि दागिन्यांचे जगातले नंबर वन निर्यातदार आहोत आणि अमेरिका आपला सर्वात मोठा खरेदीदार. पण ट्रम्प यांनी या सेक्टरवर टॅरिफ लादली तर काय होणार? सध्या भारतातून अमेरिकेला जाणाऱ्या दागिन्यांवर कमी कर आहे, पण रेसिप्रोकल टॅरिफमुळे हा कर वाढू शकतो. हे एक मोठं संकट ठरू शकतं. तज्ज्ञ सांगतायत की भारताची मजबूत देशांतर्गत सप्लाय चेन या सेक्टरला काही प्रमाणात आधार देईल, पण तरी Malabar gold, Resonance jewellery, Rajesh exports आणि कल्याण ज्वेलर्स यांना धक्का बसू शकतो. या कंपन्या अमेरिकन बाजारात आपला ठसा उमटवतायत, पण कर वाढला तर त्यांचा नफा घटणार आहे. हा इन्व्हेस्टर्ससाठी सावधानतेचा इशारा आहे. त्यामुळे या सेक्टरकडे बारीक नजर ठेवा.
पुढचं आहे इलेक्ट्रॉनिक सेक्टर म्हणजेच E M S, electronic manufacturing services. Trump यांच्या टॅरिफचा या सेक्टरवर थेट परिणाम होणार नाही, पण जागतिक सप्लाय चेन ढासळण्याची शक्यता नाकारता येत नाही. अमेरिका आणि चीनमधलं व्यापार युद्ध भारतीय ई एम एस कंपन्यांसाठी डोकेदुखी ठरू शकतं. पण एक आशेचा किरण आहे, तो म्हणजे भारत सरकार या सेक्टरला बळकट करण्यासाठी पंचवीस हजार कोटींची नवीन प्रोडक्ट लिंक्ड इन्सेंटिव्ह म्हणजेच पी एल I scheme आणतंय. ही बातमी ऐकून गुंतवणूकदारांना थोडं बरं वाटेल. डिक्सन टेक्नॉलॉजीज आणि केन्सटेक या कंपन्या चर्चेत राहणार आहेत. या कंपन्या अमेरिकन मार्केटमध्ये पाय रोवत आहेत, पण टॅरिफमुळे त्यांच्यावरही अप्रत्यक्ष दबाव येऊ शकतो. इन्व्हेस्टरसाठी टिप म्हणजे या शेअर्सवर लक्ष ठेवा आणि घाई करणं टाळा. आता मेटल सेक्टरबद्दल बोलूयात. ट्रम्प यांच्या टॅरिफचा या सेक्टरवर थेट परिणाम होण्याची शक्यता कमी आहे, पण एक ट्विस्ट आहे. जर अमेरिकेने चीनवर जास्त कर लादला तर चीन आपलं अतिरिक्त स्टील आणि ॲल्युमिनियम भारतात स्वस्त दरात विकायचा प्रयत्न करेल. यामुळे भारतीय मार्केटमध्ये किमती घसरतील आणि स्थानिक कंपन्यांवर दबाव वाढेल. या परिस्थितीत भारतीय कंपन्यांनी चीनी आयातीवर सेफगार्ड ड्युटी लावण्याची मागणी केली आहे. हिंदाल्को आणि जिंदाल स्टील या कंपन्यांवर इन्व्हेस्टर्सची नजर असेल. हिंदाल्कोचा अमेरिकन वाटा कमी असला तरी जिंदाल स्टीलवर दबाव वाढू शकतो. म्हणूनच या सेक्टरमध्ये गुंतवणूक करताना सावधगिरी बाळगा. शेवटी बोलूया I T सेक्टरबद्दल. आपला टेक्नॉलॉजीचा कणा हा सेवा आधारित उद्योग आहे, त्यामुळे टॅरिफचा थेट परिणाम नाही, पण जर अमेरिकेत व्यापार तणाव वाढला तर अमेरिकन कंपन्या I T खर्चात कपात करू शकतात. हे टी सी एस, इन्फोसिस आणि एच सी एल टेक यांसारख्या कंपन्यांसाठी चिंतेचं कारण ठरू शकतं. तज्ज्ञ म्हणतात सध्या तरी या सेक्टरला फार मोठा धोका नाही, पण परिस्थिती बिघडली तर या शेअर्सवरही परिणाम होऊ शकतो. म्हणूनच आय टीमध्ये गुंतवणूक करणाऱ्यांसाठी मार्केटच्या घडामोडींवर डोळा ठेवणं महत्त्वाचं आहे. ट्रम्प यांच्या धोरणांवर आपलं सरकार काहीतरी ॲक्शन घेईल का? तर रिपोर्टनुसार भारत सरकार ट्रम्प यांच्या टॅरिफला प्रत्युत्तर देण्यासाठी अमेरिकन वस्तूंवर नवीन कर लावण्याचा विचार करते. यात व्हिस्की, इलेक्ट्रिक व्हेकल्स आणि वाईन सारख्या वस्तूंचा समावेश आहे. ही पावलं आपल्या सेक्टर्सला काही प्रमाणात संरक्षण देऊ शकतात, पण याचा शेअर मार्केटवर काय परिणाम होईल हे पाहणं रोमांचक ठरणार आहे. मित्रांनो, डोनाल्ड ट्रम्प यांचं Reciprocal Tariff धोरण भारतीय शेअर मार्केटसाठी एक मोठं आव्हान घेऊन येत आहे. फार्मा, ज्वेलरी, इलेक्ट्रॉनिक्स, मेटल आणि I T या सगळ्यांवर याचा परिणाम होणार आहे. Doctor Reddy's, Sun Pharma, Malabar Gold, Dixon Technologies, Hindalco आणि टी सी एस यांच्यावर बारीक नजर ठेवा, पण घाबरू नका, सावध राहा. शेअर मार्केटमधले चढ उतार समजून घ्या आणि तज्ज्ञांचा सल्ला घ्या. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबून ठेवा. पुढच्या व्हिडिओत भेटूयात, तोपर्यंत स्मार्ट इन्व्हेस्टमेंट करा आणि सुरक्षित राहा. धन्यवाद.